Maza Maharashtra न्यूजच्या बातमीने अखेर महापालिकेने केला परिसर स्वच्छ. मंगळवार पेठेतील शाहू बँकेच्या पाठीमागील बाजूला असलेल्या महाराणी ताराराणी विद्यालय आरोग्य विभाग बी वॉर्ड आरोग्य निरीक्षक यांच्या कार्यालयासमोरच मोठ्या प्रमाणात साचलेला कचरा, उघड्यावरच कचऱ्याचा ढीग, तसेच सकाळी साडे अकरा वाजता आरोग्य बी वॉर्ड विभागाचं बंद असलेलं ऑफिस ही बातमी माझा महाराष्ट्र न्यूजने काल प्रसारित केली होती. त्यावेळी नागरिकांनी महापालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढत आपला रोष व्यक्त केला होता. त्याच बातमीची तातडीने दखल घेत आज सकाळी महापालिका विभागाचे अधिकारी यांनी भेट देत तेथील कर्मचाऱ्यांकडून तो संपूर्ण परिसर कचरामुक्त केला. यावेळी दिवसभर तिथे बाहेरील लोक कचरा टाकत असल्याने दोन कर्मचारी देखील नेमले आहेत. तसेच सकाळी बंद असलेलं ऑफिस आज सुरू असल्याचं पाहायला मिळाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय दरवान यांच्यासह परिसरातील नागरिकांनी माझा महाराष्ट्र न्यूजचे आभार व्यक्त केले.
अ, नमस्कार. आपण आपल्या चॅनलद्वारे जी काल एक बातमी अ, पोस्ट केलेली होती त्याचा परिणाम आपल्याला पाठीमागे बघायला दिसतोय. सगळा भाग हा आज सगळा क्लिअर करून घेतलेला गेला आहे महानगरपालिकेच्या अ, लोकांच्याकडून. इथे स्वतः उपायुक्त साहेब आलेले होते, अ, विजय पाटील साहेब आलेले होते. ह्या बातमीचा जो एक इम्पॅक्ट आहे हा आत्ता लगेच आपल्याला दिसून येतोय, पण ह्याची जी अ, ह्याचा जो परिणाम आहे हा बराच वेळ किंवा कंटिन्यू राहावा किंवा इथून पुढच्या सुद्धा काळात राहावा आणि पर्यायानं हा इथला सगळा जो परिसर आहे हा नेहमीच असा लखलखीत दिसावा या संदर्भात अ, प्रयत्न महानगरपालिकेकडनं व्हावेत, भागातल्या नागरिकांच्याकडनं जरा एक आपण सिविक सेन्स जो म्हणतो तो त्यांनी दाखवावा, कारण अ, शेवटला आम्हीच किंवा आपणच ह्या भागामध्ये राहतोय, तर आपल्या भागाची जी अ, स्वच्छतेची जबाबदारी आहे ही आपलीच आहे. तर इथून पुढं हे सहकार्य महानगरपालिका, भागातले लोक आणि अ, सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याकडनं मिळावं ही अपेक्षा.
आपल्या काल आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे कचऱ्याचं जे साम्राज्य आपण काल दाखवलेलं त्याचा इम्पॅक्ट एवढा चांगला झाला की आज सकाळी प्रशासनाने इथला सगळा कचरा हलवलेला आहे. कचरा हलवलाय म्हणजे तेवढ्यापुरतं गोष्ट झाली असं नाही, हे कंटिन्युटी रोज इथला कचरा उठाव झाला पाहिजे, रस्ते साफ झाले पाहिजेत, औषध फवारणी झाली पाहिजे, मागं जे तळीराम बसतात त्यांची जी बसण्याची जागा आहे ती बंद झाली पाहिजे, हे सगळं व्हायला पाहिजे. नाहीतर आता आपण काल दाखवलंय आणि लगेच आजच्या दिवसापुरतं केलंय असं नको. कंटिन्युटी हा विषय राहिला पाहिजे. भागातल्या कुठल्याही नागरिकाला कुठलीही अडचण येता कामा नये अशा पद्धतीचं प्रशासनाचं सहकार्य पाहिजे. आणि दुसरा विषय, इथं जे बी वॉर्डचं जे ऑफिस आहे आरोग्य खात्याचं ते कायम बंद असते. आता काल आपल्या माध्यमातून दाखवलेलं तर काल बंदच होतं, आता आज तिने उघडं ठेवलं असेल का नाही मला माहित नाही, तर ते ऑफिस पण कंटिन्युटी चालू राहिलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या नागरिकाला कुठली जर तक्रार द्यायची असेल तर तो तिथं जाऊन देऊ शकेल. नाही तर काय होतंय, सकाळी आलं दुपारी आले की ते कार्यालयात अधिकारी नाहीत, साहेब नाहीत, असा सगळा विषय होतोय. त्यामुळं हे कार्यालय पण कंटिन्युटी राहिलं पाहिजे आणि इथला कचरा पण कंटिन्युटी उठवला गेला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे प्रशासनाला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.